आला आला माझा लाडाचा जावई आला, ये बस.
बाय जावई आले, पाणी आण.
मामा, आतापासून तू जावई बोलतोय, नक्की पोर देशील का मला?
अरे माझ्या भाच्या, तुला नाही मग कोणाला माझी पोर? तूच तर मला एकूण एक जावई.
मामा, हा शब्द लक्षात ठेवा.
हे बाय, जावई यांना पाणी दे.
मामूस पोर देणार होता, मामांनी फसवला. आता पैसा आल्यावर दुसरे जरबत लगीन लावून देतात.
निघून गेला.
हॅलो, मामूस पोर. मामासनी पोर नाही दिली, मी आजपासून दारू बी सोडतो.
अरे ताई, कसे बरे आहेस ना?
हा, बरी आहे. तू?
मी पण बरा आहे, पण समीर आपला बरा नाही.
काय आलं तुला?
तुला लगीन जमलंय ना?
हो, जमलं.
अरे मग तुमचा पप्पा काय बोललेलं पहिले? त्या दोघांचं लगीन जमवणार होतं, मी लगीन करणार होते ना पहिले, मग आता काय झालं?
मी मम्मी पप्पाच्या पुढे जाऊ शकत नाही.
आता तुझ्यावर आहे काय, तो आमचा मित्र आहे तर तू समजून घे.
चालेल ना, मी विचार करते मग.
त्याचे बरोबर लगीन केला तर माझी लाईफ फुकट जान आणि पळून लगीन केला तर माझी मम्मी पप्पाची इज्जत पण जान. मरो भाडवरी गेली सगळी.
गावात बोंब झाले, समीरला मामूस पोर देणार होता, पण आता काय, या मामाचा पैसा आले, भाव खातो.
हो रे, आता पूर्ण घेऊन जा दारू तिथं.
हो ना.
अरे तुझं खरंच हंड्यान दारू पितं, गावात बोंब कोण आहे माहिती आहे का तुला? अरे तुम्ही मामाच्या पोरीचं लगीन जमले पंधरा माणसला. अरे ही बघ व्हिडिओ बघ, गावात बघ कौरी बोंब झाले. काही हे लाज बी ठेव, अंडा फेकून दे. गावात बघ कौरी बोंब झाले, तुझी इज्जत ते इज्जत नाही का तुझी आता? ते थांब, ए, उडी नको टाकू, थांब, आपण काहीतरी करू, थांब. अरे थांब, जीव नको देव, आपण मित्रांना फोन करायचे, घरात जाऊ, काही पण करू, थांब. हॅलो केवल, एक काम कर, अं, समीरच्या मामाचे आपला आहे ना, ते पोरीचं लगीन जमवलंय, सगळ्याला समीरला धोका दिला मामूसनी. एक काम कर, तीन चार पोरं जमा करून आण तू.
हा ठीक आहे, येता गाडी घेऊन मग दोन पोरा बी आणता जोडीला.
हा लवकर ये, थांब ये, थांब रे. अरे जीव नको रे, थांब, याला पकडून ठेव, लवकर ये.
हॅलो, कुठं तू?
बोल, काय झाला?
मी तुमच्या घराच्या बाहेर आहो.
अरे तू ये आमच्या गॅलरी मध्ये.
नक्की येणार ना ती?
हो.
तर तू नेले तर आम्हाला मार खावाला.
यो भीक माग्या का लोकांच्या कोंबडी पालवाला नाही गेला, याला पोर पालवाला आणले तर मात सगळं बोलतो तुला मी नाही जीव देता तर वाचवले. ए चल चल पटकन चल, मला मामा ती फसवलं, आता आपण पळून लगीन करू. चल, मला काही माहित नाही, मी नाही आता ये राहून घरात जाऊन मी पाच दिवस पटकन चल.
अरे मी कशी हो, माझ्या दोन दिवसात लगीन आहे.
नको तो कंबा, नको ती दारू, तू येतच का नाही तुझ्या बापातला इतकं गारू. तू येशील ना माझ्या बरोबर?
मी तुझ्यासोबत कला येऊन जा उतार बघ, कधी पितस तू दारू.
माझा अवतार तुझ्या वाई झाले.
माझ्या पाय काय झालं तुझा? माझ्यामुळे झालंय ना, मी तुझ्याशी लगीन करीन, पण तू एक प्रॉमिस कर, तू अख्ख्या म्हणजे वाईट सवय दारू बिरू सगळं सोडशील का?
जर तू मला भेटत असेल तर मी सगळा सोडेल तुझ्यासाठी.
हो.
नाही काय बोलते? अरे देवा, माझ्या शक्तीने काय केला?
काय केलं नाही, अवधसाने आपला तोंड काला केला आणि पळून गेली. तुम्ही फोन करा त्या पोरांना.
पोराला बोलायला लागला आता, चल चल बघू चल आपण बघू चल.
हॅलो.
हा बालिया, आणि गाडी आली बघ, ती गाडी आलो गाडी आलो. आईला माझी पोर पळाली बोल, फोन काला गेला तिने बाल्या, ते सांगू तुला मी.
काका तू पहिले कशा काला ना?
हा का, तुला नंतर बघतो, पहिली ती गाडी आलो.
पोर आरू का गाडी आरू?
पोर आलो बाबा, पोर आलो.
मेली आजारी कोसा गेली, आपल्याला तोंड दाखवायला जागा नाही ठेवली आणि होलीच्याच दिवशी पळून गेली.
काय बोलशील पोरलाय बोल.
या आरवा आरवा तिला गाडीला का पोरीला
राग लागलो कॉमेडीला.
अरे भाई तुम्ही जा जा, ते थांबले तर पोराचा तुम्ही जा, तुम्ही जा, यांना बघतो ना मी.
Here it comes. Oh, Cena! It's out of the way. Samoan Spike. John Cena has Solo where he wants him.
हे धरा ना.
तू आज अशी कला, आज होलीचा सण आहे.
मला माहित ग, गावांक कांड होल्या ना तुम्ही आवऱ्या नटून आल्या.
आवरा का तू आवरी कला रागावले?
ते समीर मालीनी ते वैशूला पळून नेले ना तुम्ही आल्या नटून गावांक चालले, तुम्हाला माहित ग?
खरंच?
हा मग जा इसरायली बापासला.
जाऊन दे ना, आपल्याला का परले त्यांची पोर पळून नेले ना. हो ना, जाऊन दे, चल आपण कला आपला सण या करायचा.
जाऊन दे चल मग आपल्याला कबरले, चला आपण तयार करू.
अरे त्यावी गेली कुठं? एक काम करा, तुम्ही दोघं तर इकडे जा.
ए थांबा थांबा, तुम्हाला काही माहित आहे का? अरे तुम्हाला माहित आहे विषय काय नक्की? ते पलातंगला. अरे त्या मामाच आहे ना, मामूस त्या पहिले लहानपणी लगीन जमवलेला. आता गोला माहित आहे का, मामाच जाम पैसे आले, दुसरे प्रोजेक्ट लगीन लावून दिले, त्यामुळे पळून लगीन काय घेतले यावी.
तो काका पण पक्के आतले मनातला.
मागे काही बोलायचं काही वेगळा ना करायचा काही वेगळा.
अरे भाई यांचं बरोबर आहे, यांच्या मामाच फसवलं नसतं तर असं आपण केलंच नसता.
मागे चला काय लगीन लावून देऊ, चला आपण.
चला.
चल मस्त आता लगीन करू ना सांचे बापाच्या जवळ जाऊ तुझ्या.
याचा बी वाटत आता.
ए थांबा थांबा, एवढी काय का लग्नाची पहिले हार ना लागेल ना आपल्याला.
तुम्ही आम्हाला लगीन लावलं आणले, तुम्ही हार बघा आम्ही.
अरे हार तर बघू, पहिले भरतीला मॅरेज करायला लागेल. हे तुझा फोन नंबर ना भरतीचा?
हो थांब, मी त्याला घेऊन जाऊ.
हा फोन कर ना. आप ए तुम्ही दोघं हार आणला जा. अरे हे पण हार जेवण आलं तुझं भरजी का याचा फोन लाव जरा लगेच.
फोन लावतो.
लाव ना, स्पीकरवर ठेव फोन. आलं हे सायबर क्लीन ना.
नाही ते सुनतो ना, ओटीपी बीटीपी देवा नाही. थांब, लागला.
लागला लागला लागला, बोल बोल बोल.
हॅलो.
हा बोल.
येते ना?
येता येता पाच मिनिटात.
मग ये ना लवकर, नवरा नवरी पलाजी बारी.
अरे कौशा थांबला ना, ते हरवलं पण आलं.
हा ये ये येते येते.
चला चला कवर चला, मी पटापट
तूच माझा खराब बादशाह नाही, उंदराचेच पोर पालून
असा होता यांचा हे. तुमच्या गावाच्या पोरानं चुकल्या तरी कवऱ्या.
नीट राहा तुम्हाला माझी मी पहिलेच सांगतो. चला तुमचा टाइमपास चालले बरोबर मामू बिमू सुद्धा तर.
अरे यांचं लगीन तर लावून झाला, त्यांना होलीला रात्री न्यायला लागेल. एक रूम ते मस्त मेकअप बिकअप करायला मस्त होलीला नाही ना.
चल.
चला.
ओय चल चल लवकर, त्या उंदऱ्याच्या बाकी असली पोर आणली. अगं थांब, आज त्यांची तिथं होली होणार.
अरे थांब, तुला काहीतरी कवरी होले.
ओ ऐका ना, हनीमूनला काय जावं आपल्या ऑस्ट्रेलिया, दुबई?
तुका पनवेलच्या बाहेर गेली नाही ना, ऑस्ट्रेलियाच्या बाता करते ना दुबईच्या. तुला मुका चल महाबलेश्वरला नेता. ब कशी वाटली माझी सुंदरा? मेल्यानी बरी पोर पळून आणली, पण दिली मी नसती याला. हो जे ब तुझ्या पोरांचाच नाही चांगला होला, आमचा तरी होऊन दे.
अरे ते उंदराच्या बाच्यासनी ते पोरीला पलून लग्न केला. अरे हो ना, तसं पण त्याला कोणी पोर दिली असती.
बघ रे बायकांना समजते.
मी आमचा तोंड काला केले नाही तर इज्जत घालवा लागले ते.
भाऊजा समीर तू बघा आमिर मग दे आता आम्हाला पोत.
अरे इथं आमच्या पोऱ्याने पलून लग्न केले, त्याला विष पिवायला पैसे नाही ना तुम्ही पोत मागता. कशी कशी तुम्ही पोरा, त्यांनी कवरा मार खाल्ले तुम्हाला माहित का?
ते आम्हाला काही माहित नाही, आम्हाला पोत पाहिजे.
जाऊन द्या ना, वीस वीस रुपये देऊन टाकू.
वीस वीस रुपयानं होईल का? वीस वीस रुपयानं होईल का?
हो,
नाही नाही हो.
अरे हॅपी दे दुकानवाल्या जाम का.
नको. तुला जे
बारीक बारीक पोरं.
हो पप्पा रागान गेली.
तू टेन्शन नको घेऊ, पप्पांना आपण समजून आणतो, ते येतील त्यांचं नाही.
हो तुम्ही तुमचा शब्द मोडला नसताना तावळा झालाच नसता.
हो चुकी माझीच आहे, माझा भाचा आणि माझीच मुलगी, मी या गोष्टीचा विचार करायला पाहिजे होता. चुकी माझीच आहे, त्यांना मी घेऊन येतो, त्यांना आपण आशीर्वाद देऊ.
हो जा ना जा, पोर आपलीच.
हो, जातात. पोरांनो, झाला तर विसरा, आता चला घरी.
अरे आधी नाव घे जा, पुस्तक करा ना आधी लगेच.
नाव जे आलं लागते.
नाव द्या त्याला.
घे ग नाव आता.
खोक्यात खोका, टीव्हीचा खोका, मी तुझी मांजर, तू माझा काला बोका.
जरा जरी इज्जत ठेव नवऱ्याची. आता लगीन झाले. लसूण लसूण या मेलीला आणली मी फसून.
तुम्हाला वाटलं नाव घेतलं म्हणजे लगेच आपली देव पैसे कोण देईल?
मावशीने केलं.
पैसे कोण देईल?
बरोबर तिथं होलीच्या इथं दिलं, आता इथं बी.
हा मग ते तुम्हाला
अरे
अरे
वीस रुपये तुझ्या बापाच दिले मग बोलला.
तिच्या बापासनी नाही, तिच्या बापासनी मलाच नाही दिली तर तुला नाही दे.
कौरी भिकारी लगीन करताना पैसे ठेवता नाही त्यांना.
नको आता तुमचा रुपया घ्या आता रुपया.
आरतीच्या आरती.
मी वीस रुपये देतो भिकारी.
आमचं तसं.
या आता आतमध्ये ये.